श्री स्वामी ओम मल्हारी प्रतिष्ठान व छत्रपती घराण्याच्या मार्गदर्शनाखाली राजधानी सातारा येथील रणरागिणी छत्रपती महाराणी ताराबाई यांच्या समाधीचे डागडुजीकरण व वज्रलेपाचे कार्य संपन्न झाले आहे. या निमित्ताने शुक्रवारी अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी नऊ वाजता महाअभिषेकाने करण्यात आली. त्यानंतर भंडाऱ्याची उधळण करण्यात आली. या कार्यक्रमाच्या आयोजनाचे मुख्य कारण म्हणजे श्रद्धांजली अर्पण करणं आणि छत्रपती महाराणी ताराबाई यांच्याबद्दल कृतज्ञतेची भावना व्यक्त करणं आहे, अशा प्रतिक्रिया डॉक्टर गौरवभाऊ घोडे, श्री स्वामी ओम मल्हारी प्रतिष्ठान अध्यक्ष, पुणे यांनी व्यक्त केल्या. कार्यक्रमाचे आयोजन तीर्थक्षेत्र दक्षिण काशी संगम माहुली सातारा येथे करण्यात आले होते. यावेळी सर्व शिवभक्तांना समाधीस्थळी उपस्थित होते.
शौर्यवती सज्ज स्वराज्या सदैव शिवतेज सुखदायिनी धर्म कर्म धर्म भाव ओजस्वी हरिवर्धिनी सम्राज्ञी एकमेव चतुरमती रणचंडी हर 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 महादेव. तेज शौर्यवती सज्ज स्वराज्या सदैव शिवतेज सुखदायिनी धर्म कर्म धर्म भाव ओजस्वी हरिवर्धिनी सम्राज्ञी एकमेव चतुर.
आता आम्हाला जसं श्री स्वामी मल्हारी प्रतिष्ठान हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये व महाराष्ट्राच्या बाहेरील जे तुटलेली मंदिरं, तुटलं शिवलिंग, जीर्ण झालेले शिवलिंग, मूर्त्या भंग झालेल्या, त्याला वज्रलेपन करते, मंदिराला किल्ल्यांना डागडुजीकरण करते. ही सेवा आमची गेले सोळा वर्षापासून चालू आहे. आणि जसं की आम्हाला समजलं आणि काय अशा गोष्टी व्हिडिओ व्हायरल झाल्या की छत्रपती तारा आणि साहेबांची समाधी पूर्ण जीर्ण झालेली आहे, तिथले शिवलिंग वगैरे पादुका सगळ्या जीर्ण झालेल्या आहेत. मग तिथे आम्ही पोचलो, जागेवरती पोचलो आणि काय करता येईल असं जे गावकरी सरपंच साहेब आहेत त्यांना विचारलं. मग ते वज्रलेपनाचं सेवा इथं पूर्ण झाली आणि आज त्याचा महाअभिषेक करून हे कार्य सं संपन्न केलं. आता ज्यावेळी अ, म, समाधी स- स्थानावरती ज्यावेळी स्थापित होईल ते त्यावेळी अ, आणखीन एक चांगली सेवा एक घडेल. आणि लवकरात लवकर आणि सरकारने ह्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे, जातीने लक्ष दिलं पाहिजे. आपले जे जीर्ण झालेली मंदिरं आहेत, अ, प किल्ले आहेत, गड किल्ले आहेत, समाध्या आहेत, अशा खूप साऱ्या आहेत. शहाजी महाराजांची समाधीही तशीच अ, जीर्ण अवस्थेत पडलेली आहे. त्याच्याकडे सरकारचं लक्ष नाही आहे. लक्ष दिलं पाहिजे. पुरातत्व खात्याने, जातीने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कधी कधी असं आम्ही काम करायला जातो, पुरातत्व खातेवाले आम्हाला अडवतात की आम्हाला वाटतं की अ, पुरातत्व खातेवाले हिंदूच आहेत का, हे असा मनामध्ये प्रश्न उद्भवतो की जातीने सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं. ही सरकारला आम्ही हात जोडून नम्र विनंती करतो, पुरातत्व खात्याला विनंती करतो. जय मल्हार.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.